जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात, जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात, लोकांच्या दृष्टीने ती धड नसतात, कारण ती नेहमीच पडत असतात. पण खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात. आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे वैष्णवी जीवन वाघमोडे.
नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळूनी जयघोष करती. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळूनी जयघोष करती. त्रिखंडातून गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. त्रिखंडातून गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी वै मी वैष्णवी जीवन वाघमोडे तुम्हाला राजर्षी शाहू महाराजांच्या विषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. राजर्षी शाहू महाराज हे विशाल मनाचे लोकराजे तसेच कोल्हापूर संस्थेचे छत्रपती. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंतराव जयसिंगराव घाटगे. त्यांच्या आई त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई राधाबाई रा कोल्हापूर.